बदलापुरात तीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास भव्य अक्षत कलश यात्रा काढण्यात आली होती. बदलापूर पश्चिम परिसरात या यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या जल्लोषात अयोध्येला केली जाणार आहे. अयोध्येमध्ये मंदिर व्हावं ही इच्छा व हे स्वप्न शेकडो वर्षांपासून रामभक्त पाहत होते. यासाठी विशेष म्हणजे बदलापुरातीलही अनेक नागरिकांचा यामध्ये मोलाचा वाटा आहे, ज्यांची ओळख सध्या कारसेवक म्हणून आपणास आहे. यामध्ये आगरी समाजातील नेते शरद म्हात्रे यांच्या मातोश्री यांचे देखील या लढ्यामध्ये मोलाचे योगदान. बाबरीचा ढाचा पाडण्यासाठी मोठी लढाई काही वर्षांपूर्वी झाली होती. या लढाईमध्ये जवळपास महिनाभर बदलापुरातीलही अनेक कारसेवक जेलमध्ये राहिले होते. या मोठ्या लढाईनंतर ज्यावेळी अयोध्येमध्ये राम मंदिर उभारले जाते आणि याचाच प्राणप्रतिष्ठा सोहळा अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होत असल्यामुळे सध्या सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. यावेळी राम भक्तांनी बदलापुरात मोठी भव्य कलश यात्रा नाचत आनंदात काढली होती. तसेच परिसरात असलेल्या हनुमान मंदिरामध्ये महाआरती घेऊन या यात्रेची सांगता करण्यात आली.
आपण बघतोय दोन हजार तेवीसची सुरुवातच खूप मोठ्या धुमधडाक्यात होणार आहे. कारण आहे बावीस जानेवारीची आपण गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून वाट बघत होतो. या ठिकाणी आपण बघतोय रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे आणि त्याची उत्सुकता संपूर्ण देशभर आहे. अयोध्येला ही प्राणप्रतिष्ठा जी आहे ती होणार आहे आणि आपण बघतोय अनेक शहरांमध्ये कलश यात्रा, अक्षत कलश यात्रा जी आहे ती या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. बदलापूर शहरातील काही कारसेवक जे आहेत यांचं मोलाचं योगदान खरं तर यामध्ये होतं. आपण एकोणावीसशे नव्वदच्या दशकातील जे या ठिकाणी त्यावेळी होते त्यासोबतच इतर जे काही मान्यवर आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आजच्या या यात्रेसंदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात. काय सांगाल, कशी आजची कलश यात्रा पार पडली?
जय श्रीराम. आजच्या कळश यात्रेचं निमित्त बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जे राम मंदिराचं भव्य उद्घाटन आहे, त्या उद्घाटनाच्या निमित्ताने आ-, आत्ता जो पाचशे वर्ष संघर्ष करून ज्या कारसेवकांनी तेथे बाबरी ढाचा पाडून भव्य छोटंसं एक रामलालाचं मंदिर बांधलं होतं आणि त्याचं भव्य रूपांतर करण्याची जबाबदारी पुढील कार्यकर्त्यांवर होती, त्याचं आज स्वप्न साकार होत आहे. या स्वप्न साकार होत असताना संपूर्ण भारत आणि जगामध्ये रामराज्य कसं येईल याविषयी जागृती करण्यासाठी या आणि सर्व कारसेवकांना आणि ज्या जुन्या कार्यकर्त्यांना, जनतेला याची माहिती पोचावी. घरोघरी अयोध्येतून पूजित अक्षता, एवढी वर्ष अयोध्येतून फक्त आव्हान होत होतं की चलो अयोध्या.
बरोबर.
आता ह्या वेळेस जे अयोध्येतून आव्हान आहे की अयोध्येतून पूजित अक्षता आपल्याला दिलेली आहेत आणि दिवाळी जशी आपण साजरी करतो तशी दिवाळी आपण साजरी करायची आहे, कारण हे दुसरी दिवाळी आहे.
बरोबर.
अयोध्येतील राम मंदिर होतोय तर एक राष्ट्रासाठी एक संस्कृती जपण्याचा, राष्ट्र उत्थानाचं एक काम मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्यानिमित्ताने विश्व हिंदू परिषदेने देशभर या कळश यात्रा जिल्हा, प्रखंड आणि खंडच्या म्हणजे गावच्या ठिकाणी काढण्याचं ठरवलं होतं. त्याच्या निमित्ताने जागृती होईल आणि लोकांपर्यंत हा सगळा विषय पोहोचेल. घरोघरी पत्रक, रामाची प्रतिमा आणि पूजित अक्षता नव्वद टक्के शंभर टक्के लोकांपर्यंत कसं घरोघरी पोहोचतील याचा विडा विश्व हिंदू परिषद आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी उचलला असून संघ परिवाराने याची जबाबदारी घेतली आणि त्याचाच एक भाग म्हणून आजची ही कळश यात्रा हेंद्रेपाडा साईश्याम मंदिर ते पुरातन हनुमान मंदिर मांजर्ली गाव, ज्या गावातून अनेक कारसेवक या कारसेवेमध्ये त्यांचं योगदान आहे. एकोणीसशे नव्वदची कारसेवा असो किंवा एकोणीसशे ब्याण्णवची कारसेवा असो, त्याच्यामध्ये त्यांनी जीवाची पर्वा न करता मोठ्या संख्येने इथून गेले होते आणि पुरातन मंदिर आहे म्हणून या गावची एक ओळख आणि या परिसराची ओळख म्हणून या हनुमान मंदिरामध्ये या कळश यात्रेचं, अक्षत कळश यात्रेचं समारोप आपण आज इथं केलेला आहे.
अर्थात आपण बघतोय प्रत्येकाला अयोध्येला जाणं शक्य होणार नाहीये, त्यामुळे बावीस जानेवारीचा जो काही सोहळा आहे त्याने प्रत्येकाने आपल्या परिसरात, आपल्या शहरामध्ये करावा असं आवाहन सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत शरदजी म्हात्रे असतील, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. काय सांगाल, काय जल्लोष आहे? कारसेवक म्हणजे तुमचं खूप मोलाचं योगदान होतं. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तुमचा भव्य सोहळा देखील पार पडला, सत्कार तुम्ही कारसेवकांचा केला. काय सांगाल, काय भावना आहेत, इच्छा आता पूर्ण होतात?
आता बजरंग दलाचे प्रमुख संतोष खारीक यांनी सांगितल्याप्रमाणे राम मंदिराचा लढा हा पाचशे वर्षांचा लढा होता आणि हा पाचशे वर्षांचा लढ्याचा एक परमोच्च बिंदू होता की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी तो या देशावरचा कलंक, या धर्मावरचा कलंक पुसला गेला आणि आज अभिमानाने आणि आनंदाने ऊर भरून येतोय की आम्ही त्या सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवच्या कारसेवेचे सहभागी होतो. प्रत्यक्ष तो कलंकित बाबरी ढाचा पाडायला मी या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र प्रभाकर डायरे, तिकडे उपस्थित कमलाकर गोरे, इकडे पुढे या तुम्ही मागे वारे जरासा, कमलाकर गोरे हे उपस्थित होते आमच्या गावातून. आणि ब्याण्णवच्या कारसे नव्वदच्या कारसेवेला, ज्या कारसेवेमध्ये मोठ्या प्रमाणात कारसेवकांचा बळीच गेला गेला, अब्जावधी लाखोवधी कारसेवक जेलमध्ये गेले, त्यात आमच्या गावच्या माझ्या मातोश्री, माझी आई, तेही नव्वदच्या कारसेवेत सहभागी होत्या आणि अनेक कारसेवकांबरोबर त्याही उन्नावच्या जेलमध्ये अनेक दिवस <clears throat> होत्या. आज आमच्या डोळ्यात देखत पाचशे वर्षे लोक लढली, हजारो लाखो बळी गेले, पण आम्हाला मात्र तो बाबरी ढाचा पाडण्याचं भाग्य मिळालं आणि आमच्या डोळ्यात देखत ते भव्य राम मंदिर आज पुरं होताना आम्ही पाहतोय. जीवन सफल झालं अशी भावना आज मनामध्ये आहे.
अर्थात एक वेगळीच लढाई जी आहे ती या ठिकाणी सुरू होताना आपल्याला पाहाय मिळत होती. आपल्यासोबत ज्या एकोणावीसशे नव्वदला स्वतः सामील झाल्या होत्या, ज्या स्वतः अयोध्येचं मंदिर व्हावं यासाठी स्वतः त्यांनी जेलची हवा खाल्ली आहे, जेलमध्ये होत्या, आपल्यासोबत आई असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, काही आठवणी आहेत का, आठवतात का थोडक्यात, जेवढं आठवतं तेवढं?
आम्ही जेव्हा उतारलो गाडीला तेव्हा आमचा एक भाजपचा कार्यकर्ता होता तिथं कंच्या स्टेशनला,
हम्म. हा. हम्म, हा, हा.
काय माहिती नाही,
पुढे.
तर ती त्याच्या इथं आम्ही गेलो आणि तिथंशी आंघोळ्या करून नाश्ता करून आणि मग आम्ही जरा पाठे पाठे निघालो आणि मग पुढे गेलो बसमध्ये आणि थोड्याच अंतरावर गेलो, आम्हाला पकडलं.
हा. हा, हा. हा. हम्म.
<laughs> हां,
अच्छा, पकडलं. हा.
जेलमध्ये राहिले.
हम्म.
मग आम्हाला भाजपच्या जे बी जे पीच्या जेलमध्ये नेऊन ठेवली आणि मग तिथून आम्हाला लगेच काढली, एक दोन तास ठेवली आणि बस काढली आमच्या तिथून.
अच्छा.
तर लग उन्नावच्या जेलमध्ये नेली आम्हाला.
अच्छा, हा.
रात्रभर आम्ही बसमध्ये होतो आणि उन्नावच्या जेलमध्ये नेल्यानंतर मग आम्ही तिथं बऱ्याच दिवस आमचा महिलांचा अलग, पुरुषांचा अलग होता.
हम्म. जेल आलं.
हां, तर काहीतरी बारा दहा बारा दिवसामध्ये तिथं दंगल झाली.
हा. अच्छा, हा.
हां, तर याचं वरील येत होता आमच्या लेडीज कर <laughs> यावर आठवतो.
हा, बरोबर.
तर तिथं दंगल झाली त्या टायमाला.
हम्म.
तर ते पुढे चालत होतं ना, एकाने मोठा दांडा फेकला त्यांच्या अंगावर, पण ते खाली नाही पडले.
अच्छा, हा.
ते तसंच धावत आमच्या गेटावर आलं महिलांच्या आणि मग आम्ही पटकन गेट उघडून त्यांना आतमध्ये घेतलं.
हम्म. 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 अर्थात म्हणजे प्रत्यक्षदर्शी जे होते आणि प्रत्यक्षात त्यावेळी जे काही घडलं होतं, थोडक्यात आपण आढावा करत तर हे या ठिकाणी आत्ता बोलणं सोपं आहे, परंतु त्यावेळी जे या, ह्या भावना होत्या, त्यावेळी जी दंगल सुरू होती, जी लढाई सुरू होती, खरं तर आज आपण असं म्हणू शकतो की त्याला यश आलेलं आहे आणि सगळ्यांच्या इच्छा आता पूर्ण होत आहेत आणि एक जल्लोष, एक आनंद आपल्याला पाहायला मिळतोय की बावीस जानेवारी दोन हजार चोवीसची सगळ्या आतुरतेने वाट बघतायत आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा कधी पार पडतोय असं सगळ्यांच्या उत्सुकता या ठिकाणी लागलेल्या, लागलेल्या आहेत.
हो हो.
आणि यातच आपण बघतोय बदलापूर शहरामध्ये या ठिकाणी अक्षत यात्रा, कलश यात्रा जी आहे ती या ठिकाणी नुकतीच संपन्न झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता Sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.